Hi friends, welcome back to play with Ovi. आज गणपती बाप्पा येणार आहे. आता मी गणपती बाप्पाला घ्यायला चालली आहे. त्याच्या आधी पहा मी किती सुंदर सजावट केली आहे, हे बघा. इथं मी हे पाण्यात फुल सजवले, किती सुंदर. तुम्हाला मी आमच्या गणपती बाप्पाचे दागिने दाखवते, हे बघा. हे आहे जास्वंदाचं फूल, हे आहे कमळ, हे हा आहे मोदक, हे आहे मोदकची माळ,
हे तिथंच.
हे आहे जानव,
हम्म.
हे आहे पान. ह्या वर्षी गणपती बाप्पासाठी नवीन केवडा आणलाय, हे बघा.
खूप छान आहे ओवी.
आणि इथं आमचे गणपती बाप्पा बसणार. ललित, हे बघा इथं किती सारे समय ठेवल्यात. आणि हे आहे गणपती बाप्पासाठी फ्रुट्स.
हम्म, खूप सुंदर ओवी. आता आम्ही आमचा गणपती बाप्पा आणायला जाणार आहे, तर त्याच्या आधी आम्ही सुंदर अशी सजावट आणि सगळं आधीच करून ठेवलंय. तुम्ही बघू शकता इथं आमचा गणपती बाप्पा विराजमान होणार आहे.
चला फ्रेंड्स, मी तुम्हाला माझ्या आतुनी काढलेली रांगोळी दाखवते. चला, हे बघा किती सुंदर आहे. गणपती बाप्पासाठी आम्ही इथं welcome पण लिहिलंय. पूजेचं सामान आणि फुलं किती छान सजवून ठेवली आहेत.
ठेवली आहेत.
हो, चला आपण आता आमचा गणपती बाप्पा आणायला जाऊया. चला, आमची गाडी आली आहे. चला आता जाऊया गणपती बाप्पा आणायला. चला
चला गणपती बाप्पा
चला फ्रेंड. मोरया मोरया जय.
मंगलमूर्ती मंदिर मामा की. चला तर आता आपण गणपती बाप्पाला आणायला जाऊयात.
चला फ्रेंड्स, मी आमचा गणपती बाप्पा घ्यायला आलोय. हे बघा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, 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 बाप्पा
मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया, मोरया. आता आम्ही आमचा गणपती बाप्पा घरी घेऊन जातो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
मोरया.
गागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे. तू विश्वाचा पालनहारी, या तुझी देवा आहे न्यारी. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया, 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 मोरया.
कोण आलं, कोण आलं? हा अद्वैत, कोण आलं, कोण आलं? पाहुणा आला, पाहुणा आला. गणपती बाप्पा बघ काय शुकीड. ओ कसं आहे बाबू गणपती बाप्पा? कसं आहे गणपती बाप्पा?
हे बघा आमचा गणपती बाप्पा.
वाव, आपला गणपती बाप्पा किती सुंदर आहे. वाव,
हा बघा माझा गणपती बाप्पा किती क्यूट आहे.
खूप सुंदर आहे. हे बघा, आता गणपती बाप्पा आल्यानंतर तर आणखीच सुंदर वाटतंय.
हे बघा फ्रेंड्स, गणपती बाप्पाला त्याचा मोदक हार घालूया.
हे बघा फ्रेंड्स, गणपती बाप्पा आता किती सुंदर दिसतोय.
न्यू वाला फोडूयात आपण हा गणपती बाप्पाचा केवडा.
मी फोडते, मी फोडते तू. हे बघा, हा केवढा आता माझ्या आत्याला फोडतीये.
दे गणपती बाप्पाच्या इथं ठेवा. हा. वा सुंदर
आता आमच्या गणपती बाप्पाची पूजा झाली आहे. आता तुम्ही आमच्या गणपती बाप्पाचा फुल लुक बघू शकताय बघा.
असं रूप दिसतंय पूजा झाल्यानंतर. गणपती बाप्पा किती सुंदर दिसतोय बघा.
तर मग आता आरती करूया.
एक एक घ्या कुठला
हा
आरती माझे बाबा घेणार आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ. आता ओवी पाया पडतीये गणपती बाप्पाच्या.
ए गणपती बाप्पा कुठे?
अरे वा,
खाऊ दे ना त्याला.
आमच्या गणपती बाप्पाची आरती झालीये. आता सगळे पाया पडून घेत आहेत. ओवीचं पण पाया पडून झालं.
मला प्रसाद वाट ना.
चला ओवी प्रसाद वाटा. बघा गणपती बाप्पासाठी मोदक आहे तिकडे.
बाप्पाचे एकवीस मोदक आता मी गणपती बाप्पाला ठेवते. आता आता मी सगळ्यांना वाटते.
चल वा वा वा, गणपती बाप्पाला मोदक आणि तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.